नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण उन्हाळ्यात वजन कमी करायचा सोपा आणि साधा उपाय बघणार आहोत. ते म्हणजे सातूच्या पिठाचे हे पाच पदार्थ जर तुम्ही आहारात रोज सेवन केले तर तुमचं वजन नक्की कमी होईल. तर मंडळी, उन्हाळ्यात हा ऋतू वजन कमी करण्यासाठी अतिशय फायदेशीर मानला जातो. वाढलेले वजन कमी करण्यासाठी आपण आपला आहार, खाण्यापिण्याच्या सवयी यात थोडाफार बदल करतो, पण वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज सोबतच आपल्या आहाराकडे देखील तितकंच लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्ही उन्हाळ्याच्या ऋतूत वजन कमी करणार असाल तर तुमचा डाएटमध्ये काही विशेष पदार्थ असले पाहिजे. तर मंडळी, यामध्ये आता पदार्थापैकी एक म्हणजे सातूचे पीठ. उन्हाळ्याच्या दिवसात शरीरातील उष्णता कमी करण्यासोबतच वजन कमी करण्यासाठी देखील सातूचे पीठ खाणे फायदेशीर ठरते. मंडळी, सातूच्या पिठामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असते. वजन कमी करण्यासाठी, थकवा दूर करण्यासाठी, रक्तदाब आणि मधुमेह नियंत्रण ठेवण्यासाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि सातूचे पीठ खाणे उपयुक्त ठरते. तर मंडळी, जर तुम्हाला देखील उन्हाळ्यात वजन कमी करायचं आहे तर आता सातूचे पिठाचे हे चार प्रमुख पदार्थ आहारात असायलाच हवे. आता ते चार पदार्थ कोणते आहेत ते आता आपण सर्वप्रथम बघूयात. तर मंडळी, एक आहे सातूच्या पिठाची स्मूदी. सातूच्या पिठाची स्मूदी तयार करण्यासाठी सर्वात आधी केळ, सफरचंद किंवा जांभूळ यासारख्या फळांना दूध किंवा दह्यात भिजवून मग एकत्रित मिक्सरमधून ब्लेंड करून घ्या. त्यानंतर या मिश्रणात एक ते दोन टेबलपासून सातूचे पीठ घालवा. सगळे मिश्रण पुन्हा एकदा ब्लेंड करून घ्यावे. स्मूदी पिण्यासाठी तयार आहे. त्यात आपण वरून चिया सीड्स किंवा आळशीच्या बिया घालून स्मूदी पिण्यासाठी सर्व करू शकतो. स्मूदीमध्ये फायबर आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात, यामुळे वजन कमी करण्यास तिची मदत होते. नंतर आहे सातूच्या पिठाचा पराठा. आपण कोणत्याही प्रकारचा पराठा खा करताना त्यात चमचाभर सातूचे पीठ मिक्स करू शकतो. याचबरोबर आपण गव्हाच्या पिठात सातूचे पीठ मिक्स करून मग त्यात चवीनुसार हळद, मीठ, लाल तिखट, जिरे, ओवा असे पदार्थ घालून देखील चमचमीत टेस्टी पराठा तयार करू शकतो. हा पराठा आपण सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही खाऊ शकतो. हा पराठा खाल्ल्याने आपले पोट दीर्घकाळासाठी भरलेले राहते, यामुळे आपल्या वारंवार भूक लागत नाही, परिणामी वजन कमी करण्यास अधिक मदत देखील होते. नंतर आहे सातूच्या पिठाचे सूप. आता मंडळी, तुम्ही कोणत्याही प्रकारचे सूप तयार करताना त्यात सातूचे पीठ मिक्स करू शकता. सगळ्यात आधी गरम पाणी घेऊन त्यात चमचाभर सातूचे पीठ देखील घालवा. आता पीठ आणि पाणी याचे एकत्रित गरम मिश्रण तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही सूपमध्ये मिक्स करून ते सूप तयार करू शकता. यामुळे तुमचे सूप अधिक घट्ट आणि दाटसर आणि पौष्टिक बनते. नंतर आहे सॅलेड किंवा कोशिंबीर. आता वजन कमी करण्यासाठी आपण सॅलेड किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी खातोच, आता अशा सॅलेड किंवा कोशिंबीरमध्ये आपण हे सातूचे पीठ वरून भरभरून घालू शकता. यासाठी सातूचे पीठ आधी पॅनमध्ये कोरडे भाजून घ्या. हे भाजून घेतलेले पीठ तुम्ही सॅलेड किंवा कोशिंबीरमध्ये वरतून भरभरून घालू शकता. ह्यामुळे तुमचं सॅलेड किंवा कोशिंबीर अधिक पौष्टिक बनेल. नंतर आहे सातूच्या पिठाचे खास ड्रिंक. आता मंडळी, सातूच्या पिठाचे खास ड्रिंक तयार करण्यासाठी दोन टेबलस्पून पीठ थंड पाणी किंवा ताकामध्ये मिसळून घ्यावे. यानंतर त्यात चवीनुसार मीठ, जिरे पावडर, लिंबाचा रस घालावा. हे सातूच्या पिठाचे खास ड्रिंक प्यायल्याने बराच वेळ तुमचे पोट भरलेले राहते. यामुळे तुम्हाला वारंवार फारशी भूक नाही लागत. यामुळे वजन कमी करण्यास अधिक मदत होते. याचबरोबर उन्हाळ्यात हे ड्रिंक प्यायल्याने आपल्या पोटातील उष्णता कमी होऊन थंडावा देखील मिळतो. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही सातूच्या पिठाचं सेवन करून त्याचं सेवन केल्याने तुमच्या शरीराला आणि वजन कमी करण्याला नक्की फायदा होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.